Audio Jungle.
अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत भाद्रपदी बैल पोळ्याच्या साहित्यांनी रंगला श्रीगोंद्यातील आठवडे बाजार, सुखावलेल्या शेतकरी राजाची खरेदीसाठी झुंबड. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भाद्रपदी बैलपोळा असल्यानं श्रीगोंदा येथील आठवडी बाजार कृषी पशुधनास सजविण्यास आवश्यक असणाऱ्या विविध साहित्यांनी रंगलेला दिसून आला. या वस्तू खरेदीसाठी भरपूर पर्जन्यमानामुळं सुखावलेला बळीराजानं गर्दी केली असून चांगल्या दर्जाच्या वस्तू खरेदी करण्यासाठी बाजारात झुंबड उडालेली पाहावयास मिळाली. वर्षातून एकदाच पशुधनास सजविण्याची व मिरवण्याची नामी संधी या बळीराजास मिळत असते. मोरखी, व्यसन, बेगड, हार, शेंब्या, कासरे, चाबूक, विविध रंग तसेच हिंगुळ आदी वस्तू खरेदी करताना बळीराजास कसरत करावी लागत आहे. वस्तूंचे वाढलेले भाव यामुळे शेतकरी राजा थोडा नाराज होताना दिसतो आहे. एका रंगाच्या दुकानात ग्राहकाच्या अनावधानानं धक्का लागून दुकानदाराच्या रंगाचे भांडे जमिनीवर पडल्यानं नुकसान झाले. त्या ग्राहकाने प्रामाणिकपणे नुकसान भरपाई म्हणून पाचशे रुपये त्या दुकानदारास देऊ केले, परंतु प्रामाणिकपणा व विनयशीलता दाखवत ते पाचशे रुपये त्या दुकानदारानं नाकारले. दुकानदारसुद्धा बळीराजास कसे सांभाळून घेतात व बळीराजाही कुणाचे नुकसान होऊ देत नाही हे आज आठवडे बाजारामध्ये दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला पाहावयास मिळाले. संपत चाललेले पशुधन ही सध्याची शोकांतिका आहे. मात्र आहे त्या पशुधनास परिवारातील सदस्य या नात्याने जपणारा बळीराजा पोळ्याची आतुरतेने वाट पाहत असतो. असा बळीराजा जेव्हा खरेदीस बाजारात येतो तेव्हा वेगळा आनंद त्याच्या चेहऱ्यावर पाहावयास मिळतो. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Time twenty four live, Shrigonda.